नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी ना अगदी आगळी वेगळी बटाट्याची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही बटाट्याची एकदा रेसिपी तुम्ही बनवली ना घरामध्ये तर तुमचीसुद्धा आहे ना माझ्या इतकीच घरामध्ये तारीफ आणि प्रशंसासुद्धा होईल. तर रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे बरं का. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी 2 ते 3 बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटो थोडेसे ना लंबुळके आणि मोठे घ्यायचे आणि कट केल्यानंतर आहे ना तुम्हाला जर आवडत असेल तर याची सालसुद्धा काढून घेऊ शकता. मी काय साल वगैरे काढणार नाही आहे. साल काढली ना तर बटाटा लगेच मऊ पडतो आणि साल जर ठेवली ना तर बटाटा आहे ना अगदी संपेपर्यंत आहे ना कुरकुरीत राहतो. तर इथं ना अशा 2 स्टिक घेतलेल्या आहेत, लाकडी स्टिक घेतलेल्या आहेत या. आणि खरं तर आहे ना मला हा बटाटा आहे ना अगदी बाहेरच्यासारखा आहे ना कट करायला सुरुवातीला तरी जमलाच नाही, कारण हा बटाटा कसा कट करायचा तो सुद्धा सांगते तुम्हाला. तर दोन्ही बाजूनी कट केला ना तर पहिल्यांदा ना सुरुवातीला बघा सरळ काप करत जायचे बोटाच्या अंतरावर आणि खालची साईड आहे ना त्यावेळेला ना तिरके काप करत जायचे. तर मला पहिल्यांदा तरी आहे ना अंदाज आला नाही, त्याच्यामुळे ना बघा माझ्या बटाट्याचे ना अक्षरशः 2 तुकडेसुद्धा पडले. तरीसुद्धा आहे ना मी थांबली नाही, कारण मला आहे ना हा बटाटा जसा बाहेर बघा स्प्रिंग रोल त्याचा बनवत होते ते कट करत होते ना अगदी सेम तसाच बनवायचा होता. तर दुसरा बटाटासुद्धा आहे ना मी त्याच पद्धतीनं कट केला, पण यालासुद्धा आहे ना बघा जशा पाहिजे होत्या तशा काही कट पडले नव्हते. पण मात्र मी ज्या वेळेला तिसरा बटाटा कट केला ना तर तो आहे ना इतका मस्त त्याला कट पडले, खूप मस्त झाला हा तिसरा बटाटा कट करायला मस्त आला सुद्धा. तर एका साईडला बघा मी आहे ना एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ घालून घेतलं. मिठामुळे आहे ना बटाट्यातला जो स्टार्च असतो ना तो पूर्णपणे निघला जातो आणि बटाटा तळताना आहे ना अजिबात नरम पडत नाही, तळून झाल्यानंतर तसाच कुरकुरीत राहतो. तर तिन्ही बटाटे आहेत ना इथं कट करून घेतलेले आहेत आणि बघू शकताय पाण्यामध्ये जितका मी याच्या जे स्प्रिंग बनवल्या होत्या इतका मी हलवला तरीसुद्धा आहे ना याच्या स्प्रिंग आहेत ना त्या अजिबात तुटलेल्या नाही आहेत. कारण हा बघा सुरुवातीचा हा पहिला बटाटा आणि हा दुसरा बटाटा, तर दुसऱ्या बटाट्याला इतका काय स्प्रिंग जमल्या नाही त्या, पण तिसऱ्या बटाट्याला परफेक्ट स्प्रिंग आल्या. तर हा बटाटा आहे ना असाच पाण्यामध्ये ठेवून घेते आणि दुसऱ्या बाउलमध्ये ना इथं मी 1 कप आहे ना मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे यामध्ये चिकन 65 मसाला घातलेला आहे. त्याच्यामुळे ना हा बटाटा जास्त कुरकुरीत होतो. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे आणि 2 चमचे मी लाल तिखट घातलेले, रंगाचं लाल तिखट आहे आणि हलकंसं तिखटसुद्धा आहे. यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी घातलेली आहे, 1 चमचा धने जिऱ्याची पूड घातलेली आहे आणि हे सगळे सुके मसाले आहेत ना चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही सुद्धा ना मला एक सांगा, या अगोदर असा पोटॅटो स्प्रिंग रोल घरामध्ये बनवलाय का? आणि खरं सांगते मला सुद्धा आहे ना पहिल्यांदा कट केला, पहिल्या वेळेला मला भीतीच वाटली की हा रोल मला व्यवस्थित कट करता येईल का. पण आहे ना पहिला बटाटा जरी चुकला असेल ना माझा, तरी तिसरा बटाटा आहे ना अगदी परफेक्ट बघा कट करायला आला. आणि खरंच दिसायला इतका भारी दिसत होता, मला असं वाटलंच नाही की मी हा स्वतः कट केलेला आहे. आणि कट करत असताना आहे ना एक अंदाज आला मला की हा कट करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा आहे ना हा व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला सुद्धा आहे ना अंदाज येईल की आपण काय केलं पाहिजे. तर मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ ना इथंपर्यंत जर तुम्ही बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर इथं बघा पाणी थोडं थोडं घालून आहे ना याची चांगली स्लरी करून घेतली, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्ट सुद्धा नाही, जशी आपली भज्याची स्लरी असते ना तशी करून घ्यायची आहे. कशाची तर बटाट्या भज्याची जशी स्लरी असते ना तशी करून घ्यायची. आणि जो रोल बनवला होता आपण बटाट्याचा, यामध्ये ना एक लाकडी स्टिक मी लावून घेतली आणि स्लरी आहे ना स्लरीमध्ये बटाटा चांगला घोळवून कडकडीत तेलामध्ये ना हा बटाटा चांगला आहे ना दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि जितका खरपूस असा भाजला जातो ना तितकीच बघा चव खूप भारी लागते या बटाट्याची. तर हा रोल मुलांनी खरं तर बाहेर खाल्ला होता आणि मला घरी आल्यानंतर म्हटले की आम्हाला असा हा रोल खायचा आहे. तर मला वाटलं की पहिल्यांदा मला जमतोय की नाही, कारण त्यांनी काय केलं मला फोटो दाखवला की असा बनवायचा आहे बघ आणि तू बघ कसा तुला बनवता येईल. पण मला सुद्धा आहे ना थोडंसं आश्चर्य वाटलं की मला सुद्धा इतका व्यवस्थित कट करायला आला हा बटाटा. आणि खरं तर आहे ना हा बटाटा कट करत असताना आहे ना मी इथं ना एक मेथड वापरली, ती काय ती तरी ती सुद्धा सांगते, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बोटाच्या अंदाजाने ना हा बटाटा कट करायचा आणि एकदा सरळ कट केला ना तर दुसऱ्या वेळेला तिरका कट करत जायचा, त्याच्यामुळे ना याची स्प्रिंग छान कट करता येते. आणि तळून झाल्यानंतर आहे ना याच्यावर थोडंसं मेयोनीज लावून घेतलं आणि थोडंसं टोमॅटो केचप आणि वरतून थोडासा आहे ना चाट मसाला आणि फ्रँकी मसाला आहे ना मी असा भुरभुरून घेतला. याच्यामुळे आहे ना याची टेस्ट अगदी अफलातून आली. मुलांनी तर मला सांगितलं बाहेर खाण्यापेक्षा आहे ना तू पावसाळ्यामध्ये असाच आम्हाला पोटॅटो स्प्रिंग रोल बनवत जा. आणि खरं तर आहे ना तुम्ही एकदा जर हा पोटॅटो स्प्रिंग रोल घरामध्ये ट्राय केला ना तर तुम्हाला सुद्धा आहे ना परत असाच कर अशीच डिमांड घरामधनं तरी येईल. तर मी आहे ना हा पोटॅटो स्प्रिंग रोल तुम्हाला खाऊनसुद्धा दाखवते किती क्रिस्पी झाला आहे तो हा स्प्रिंग रोल. नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीसुद्धा बघा.